जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, श्लोक पंचवीसावा.
अन्ये त्वेवम् अजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि च अतितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, मी तुला आत्म्याचे ज्ञान कोणाला प्राप्त होऊ शकते याबद्दल सांगत आहे. काही लोक ध्यान करतात आणि आत्म्याबद्दल ज्ञान मिळवतात. काहींना ज्ञानयोगाद्वारे आत्मज्ञानाची प्राप्ती होते. इतर लोक फळाची अपेक्षा न करता आपली कर्तव्ये पार पाडतात, म्हणजे कर्मयोगाद्वारे आत्मदर्शन प्राप्त करतात. हे अर्जुना, असे काही लोक आहेत जे वरील तीन मार्गांबद्दल अपरिचित आहेत, परंतु ते वडिलांकडून, ज्ञानी आणि आत्मज्ञान असलेल्यांकडून आत्म्याबद्दल पुन्हा पुन्हा ऐकतात. आत्मज्ञानी लोकांकडून आत्म्याबद्दल ऐकून ते आत्म्यावर लक्ष केंद्रित करतात. या एकाग्रतेमुळे ते आत्म्याचा विचार आणि चिंतन करत राहतात. वडीलधाऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिल्याने त्यांची सर्व पापे दूर होतात. मग ते फळाचा शोध न घेता आपले कर्तव्य बजावून आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार प्राप्त करतात. याचा अर्थ असा की ज्ञानी लोकांचे श्रवण करून तेही हळूहळू जन्ममृत्यूचा महासागर पार करू शकतात. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करतात की जे लोक ज्ञानी लोकांची शिकवण ऐकण्यास कटिबद्ध आहेत ते देखील आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार प्राप्त करू शकतात. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या उपदेशांचे मनन करताना, आचार्यांची शिकवण पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकताना, आत्माविषयीचे ज्ञान प्राप्त करताना, फळाचा शोध न घेता आपली कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करताना, श्रीमन नारायण यांच्यावर अखंड व अनन्यपणे भक्ती करून श्रीमन नारायण यांची प्राप्ती करण्याचे ध्येय ठेवणे आणि फक्त श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊन श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
अन्ये त्वेवमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
अन्ये त्वेवम् अजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि च अतितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः। ॐ। अन्ये त्वेवमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः।